नमस्कार. हे बघा, आम्ही आमच्या गावाकडून ओले काजू आणलेले आहेत. अख्खे आहेत हे बघा. अजून त्याला मधून दोन भाग करून त्याचा गर काढून घ्यायचा आहे. आज आपल्याला काजूची भाजी करायची आहे. काजू आता दोन भाग करून त्याच्यातले काजू काढून आपण गरम पाण्यात टाकलेले आहे. हे बघा, गरम पाण्यात टाकले की चांगली सालं निघतात. सोलून बिलून हे बघा गरम पाण्यात ठेवलेलं आहे. आपले काजू आता तयार आहे. धुवून गरम पाण्यात सालं काढून घेतली आणि स्वच्छ धुवून ठेवलेले आहे. गरम पाण्यात टाकले की आपल्याला डिंक वगैरे लागत नाही. आता हे काजू थोडा आहेत म्हणून त्याच्याबरोबर मी मटर टाकणार आहे. जास्त असले तर आपल्याला मटर टाकायची पण गरज नाही. आता त्यात मसाला करून घ्यायचा आहे आपल्याला. त्यासाठी लागणार आहे आपल्याला कांदा कापलेला आहे उभा, लसूण, आलं, कोथिंबीर, टोमॅटो आणि फोडणीसाठी आडवा कांदा कापलेला आहे आणि एक वाटी ओलं खोबरं आहे. सुकं खोबरं घातलं तर चालतं, पण ओल्या खोबऱ्याची चव खूप छान लागते आपल्या काजू मसाल्यासाठी. त्यासाठी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. बघा, आता हे सगळा मसाला मी भाजून घेणार आहे. कढईत तेल टाकलेलं आहे. आता मसाला भाजून घेते. आपलं वाटण आता तयार आहे. कढई ठेवलेली आहे. आता आपण भाजी करायला घेऊ. कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे कढईत, जिरं आणि मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडली, आपल्याला कांदा टाकून घ्यायचा. आता कांदा आपला भाजलेला आहे. गॅस बारीक करू आपण. पाव चमचा जिरं, हळद पावडर, गरम मसाला एक चमचा, चमचा लाल तिखट आपलं, एक काश्मीरी मिरची पावडर एक चमचा, अर्धा चमचा. आता हे चांगलं परतून घ्यायचं आपल्याला. आता वाटण टाकायचं. आपण केलेलं वाटण टाकलेलं आहे. परतून घ्यायचे आपल्याला. आता आपल्याला काजू टाकायचे त्याच्यात. मटर टाकायचे. काजू जास्त असले तर आपल्याला मटर टाकायची पण गरज नाही, कारण कमी काजू असले तर त्याचा आपल्याला भाजी व्यवस्थित होत नाही म्हणून मटर टाकलेले आहे. आता सगळीकडे मिळतात, भेटतात आपल्याला ओले काजू. ते आणून अगोदर गरम पाण्यात टाकायचे, म्हणजे त्याचा डिंक वगैरे असतो तो निघून जातो. हे बघा, आता छान परतून झालेलं आहे आता आपल्याला. आता आपल्याला याच्यात गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही करायची, मसाला करायचा आहे आपल्याला याचा, म्हणजे उसळ करायची, त्याच्यामुळे जास्त पाणी नाही टाकायचं. आता झाकण ठेवून आपण दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं. ही बघा आपली ओले काजू आणि मटरची उसळ तयार आहे. बघा तुम्ही बघू शकता, छान शिजलेले आहे, रंग पण छान आलेला आहे, सुगंध पण खूप सुटलेला आहे. बघा मच्छी किंवा मटन चिकनला पण मागं सरेल अशी उसळ होते, खूप छान होते. तुम्ही करून बघा नक्की. आता मी शिजवताना शिजायला टाकताना मीठ टाकलं नव्हतं, आता मीठ टाकून दळून गॅस बंद करणार आहे, कारण पहिलं मीठ टाकलं तर आपले मटर किंवा काजू व्यवस्थित शिजत नाही, म्हणून नंतर लास्टला मी शिजून झाले की मग मीठ टाकते. आता हे वाफ आली की मी गॅस बंद करणार आहे. हे बघा आता आपला काजू मसाला तयार आहे. हे बघा छान शिजलेला आहे. हे बघा हे बघा चांगले शिजलेले आहेत आपले मटर पण शिजलेले आहे. आपला काजू मसाला तयार आहे, मटर काजू मसाला तयार आहे. आता चवीपुरती मीठ टाकू, मीठ टाकलं नव्हतं मी, चवीपुरती मीठ टाकायचे आपल्याला, चांगलं परतून घ्यायचं आहे. हा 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 खूप सुंदर वास सुटलेला आहे. आपलं चिकन मटन पण बाजूला पडेल असलं सुंदर वास सुटलेला आहे. तुम्ही नक्की करून बघा अशी भाजी. काजू आपल्याला ओले काजू आपल्याला विकत पण भेटतात. छान अशी रेसिपी आपली तयार झालेली आहे. हे बघा तुम्ही बघू शकता. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडल्यास माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बघा आपल्या ओल्या काजूची उसळ तयार आहे. हे बघा किती छान रंग आलेला आहे बघा. तुम्ही पण असं करून बघा.